नमस्कार. आरुषी ही काव्याच्या रूममध्ये येते आणि म्हणते सॉरी काव्या, आणि तिला लगेच मिठी मारते. काव्या देखील आपल्या बहिणीला मिठी मारून रडत असते. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि म्हणते मलासुद्धा घ्या ना तुमच्या मिठीमध्ये, मलासुद्धा तुमच्या दोघींना एकत्र मिठी मारायची आहे. तेव्हा लगेच काव्या बाजूला होते आणि म्हणते आता तसं नाही आहे, आता सगळी परिस्थिती बदलली आहे ताई, आता तू वेगळी आणि मी वेगळी आहे. ते ऐकून नंदिनीला धक्का बसतो. त्यानंतर आता खाली पार्थ आणि जीवा हे काव्या आणि नंदिनीला न्यायला आलेले असतात. ते शारदा आणि विक्रमशी बोलत असतात. तर नंदिनी तयार होऊन खाली आलेली असते आणि काव्या काही खाली आली नसते. म्हणून शारदा म्हणते थांबा, मी जाऊन तिला घेऊन येते. आणि शारदा काव्याला बोलवायला येते. तेव्हा काव्या ही काहीच तयार होऊन न बसता अशीच बेडवर बसलेली असते. शारदा म्हणते अगं काव्या चल, तुला खाली न्यायला आले आहेत, पार्थ आले आहेत, चल पटकन. तेव्हा काव्या म्हणते नाही, मला त्या घरात जायचं नाही आहे, ताईने सगळं ॲक्सेप्ट केलं आहे ना, मग ताईला जाऊ दे, मी काही जाणार नाही, तिला जायचं असेल तर तिला जाऊ दे. तेव्हा लगेच शारदा म्हणते नाही, तुला जावंच लागेल, मी तुझी बॅग भरते. आणि शारदा जाऊन कपाटातले सगळे काव्याचे कपडे काढत असताना एक पटकन खाली गिफ्ट बॉक्स पडतो आणि त्यातून एक लॉकेट बाहेर पडतं. शारदा ते लॉकेट उचलते आणि बघते तर काय, त्या जीवा आणि काव्याचा फोटो असतो. ते बघून तिला मोठा धक्काच बसतो. शारदा म्हणते म्हणजे काव्या तुझं जीवावर प्रेम आहे? तेव्हा आता काव्याला धक्काच बसतो. काव्या म्हणते हो आई, माझ्या जीवावर खूप मनापासून प्रेम आहे, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत, म्हणूनच मी सगळं हे नाकारते, म्हणूनच मला पार्थशी डिवोर्स घ्यायचा आहे. ते ऐकून शारदाच्या पायाखालची जमीनच सरकते. शारदा काव्याला काहीच न बोलता तशीच खाली निघून येते. धनंजय म्हणतो अगं शारदा, तू काव्याला आणायला गेली होतीस ना, मग कुठे आहे काव्या? काव्या आली नाही का? शारदा काहीच बोलत नाही, कारण तिला खूपच मोठा धक्का भेटलेला असतो. मग धनंजय पार्थला बोलतात, पार्थला राव तुम्ही जा आणि काव्याला बोलावून घेऊन या. तेव्हा पार्थ म्हणतो ठीक आहे. आणि पार्थ हा काव्याच्या रूममध्ये येतो आणि काव्याला म्हणतो काव्या चला. तेव्हा काव्याला खूपच राग येतो. काव्या म्हणते नाही, मी त्या घरात येणार नाही, सांगितलं ना, आईला सुद्धा तेच सांगितलं, तुम्हाला सुद्धा तेच सांगते, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जा, मी तुमच्यासोबत कुठेही येणार नाही. ते ऐकून पार्थला धक्का बसतो. पार्थ म्हणतो काव्या असं करू नका, चला तुम्ही. काव्या म्हणते नाही, तुम्ही व्हा बघू बाहेर. आणि पार्थला बाहेर ढकलून देते आणि बेडरूमचा दरवाजा लावून घेते. आता पार्थला मोठा धक्काच बसतो. पार्थ म्हणतो जर आता काव्याला घेऊन नाही गेलो तर आई बाबा काय म्हणतील? नाही, पार्थला नेलंच, काव्याला नेलंच पाहिजे. म्हणून तो परत बेडरूमचा दरवाजा वाजवतो, पण काव्या काही रूमचा दरवाजा उघडत नाही. आता पार्थला धक्का बसतो की काय करू, म्हणून पार्थ हा तसाच खाली येतो. तेव्हा धनंजयराव म्हणतात की अरे तुमच्यासोबत सुद्धा नाही आली काव्या, काव्याला काय झालं? तेव्हा पार्थ म्हणतो ती नाही यायचं म्हणते, ती म्हणते मी येणार नाही त्या घरात. ते ऐकून आता धनंजय, नंदिनी आणि जीवाला देखील मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.